नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता तुम्हाला माहिती आहे की 25 डिसेंबर झाला, त्यानंतर आता न्यू इयर येणार, पुन्हा 31 डिसेंबरची पार्टी येणार. म्हणजे या सगळ्या ठिकाणी म्हणजे 31 डिसेंबरची पार्टी आणि 1 जानेवारी म्हणजे हॅपी न्यू इयर, ह्या काळामध्ये आपण सगळेजण बाहेर फिरायला जातो, हॉटेलिंग करायला जातो. म्हणजे साधारणतः क्रिसमस झाला की मग आपण एक आठवडाभर त्याच मूडमध्ये असतो एन्जॉय करण्याच्या, म्हणजे बाहेर जायचं, फिरायचं, खायचं, प्यायचं, अशा सुट्टीच्या मूडमध्ये असतो. तर म्हणून तुम्हाला मुद्दाम काही गोष्टी मला यावेळेला सांगाव्याशा वाटल्या. आपण जेव्हा कुठल्याही सुट्टीच्या मूडमध्ये असतो, कुठल्याही इव्हेंटला जातो, म्हणजे समजा आपण हॉटेलिंगला गेलो, बाहेर फिरायला गेलो, कुठल्याही कार्यक्रमाला गेलो, तरी पहिलं आपलं असतं फोटो काढायचं. फोटो काढायचे, ते अपलोड करायचे, कारण की हे बघा आता जमानाच फोटोचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला अपलोड करायचे असतात, कुणाला इन्स्टाला अपलोड करायचे असतात, कुणाला फेसबुकला करायचे असतात, कुणाला स्वतःच्या मेमरीज ठेवायच्या असतात, कुणाला यूट्यूबला अपलोड करायचे असतात. म्हणजे आपल्याला प्रत्येक आपल्या क्षणाचे जे मेमरीज आहेत, क्षण आहेत, ते साठवून ठेवावेसे वाटतात. पूर्वी आपण मनात साठवायचे, आता आपल्याला ते साठवून ठेवावेसे वाटतात, कारण की ते दुसऱ्यालाही दाखवायचे असतात. आणि म्हणून मला वाटलं की ही मी गोष्ट तुमच्याशी शेअर केली पाहिजे. सर्वात पहिली गोष्ट एक मी तुम्हाला सांगते की मी तेवढी फिरणारी, मला आवड नाही, फिरायची आवड नाही. म्हणजे जवळपास इथं एक 2 तास 3 तास असेल तर मी जाऊन येईन. आता मी जवळजवळ मागच्या जानेवारीमध्ये गेले होते आणि त्यानंतर अद्यापही म्हणजे इथून कोल्हापूर, इथून सांगली एवढंच, याच्या पलीकडे मी गेले नाही, कारण की मला आवडत नाही ट्रॅव्हलिंग, मला फारसं आवडत नाही. हॉटेलिंग करायचं हे एक दिवस झालं की मी दमून जाते. म्हणजे आता पुढचं 6 महिन्याचा माझा कोटा संपला. म्हणजे जे काही काही जणं असतात ना, ते ट्रॅव्हलिंग बग्स असतात, म्हणजे कसं की त्यांना खूप आवडतात, त्याला घुमक्कड म्हणतात. मी नाही, मला अजिबात फिरायला आवडत नाही. मला घरी बसून मला कुठे TV बघायला सांगा, सिरियल्स बघायला सांगा, काही मोबाईल, पूर्वी वाचन करत असे, हल्ली वाचन तर होतच नाही, पुस्तक उघडणंच होत नाही, अगदी खरं सांगते मी तुम्हाला. तर मग त्यामुळे नवीन नवीन माहिती आपण गुगलवर बघत असतो, ते करा, आसपासशी बोला, माणसांच्यात जा, गावातल्या लोकांशी कनेक्ट व्हा, ह्याच गोष्टी मला जास्त आवडतात. मला जास्त फिरायला आवडत नाही. जे इकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, काय माहीत नाही, मला असं वाटतं की नाही, सगळे देव आपल्या घरातच आहेत, आपल्या हृदयात आहेत, आपल्या गावात आहेत.
तर त्यामुळे मला फारसं फिरायला आवडत नाही. हा माझा प्रश्न आहे, तुम्ही फिरा तुम्हाला आवडत असेल तर, कारण की <clears throat> ज्यांना आवडत नाही ना त्यांचं अजिबात ऐकू नका, म्हणजे माझ्यासारख्यांचं. तुम्ही खरंच फिरा, कारण त्यातलाही आनंद खूप मोठा आहे. केल्याने देशाटन आपले अनुभव वाढतात, बुद्धी वाढते. तर त्यामुळे देशाटन करावं, हिंडावं, फिरावं. मला एक आवडत नाही ते सोडून द्या, पण तुम्हाला आवडत असेल तर जरूर हिंडा, फिरा. त्यानं एकतर तब्येतही छान राहते बरं का, कारण की निरनिराळ्या गावचं तुम्ही पाणी पिता, त्यामुळे तुमची इम्युनिटी <laughs> वाढतेच ना. आणि बाहेर फिरल्यामुळे तुम्हाला मोकळी हवा मिळते, तेवढी हालचाल होते. तर त्यामुळे जरूर फिरावं. पण कधी फिरावं एक तुम्हाला सांगते, तर जेव्हा बाहेर खूप जास्त गर्दी नसेल तेव्हा फिरावं. आता जर का तुम्ही सुट्टीच्या दिवशीच गेलात, म्हणजे समजा एखाद्या वेळेला 3-3 सुट्ट्या लागोपाठ आलेल्या आहेत, शनिवार, रविवार, सोमवार, तर मग सगळ्यांनाच जर का सुट्ट्या असतील, शाळांना सुट्ट्या आहेत, सरकारी ऑफिसेसना सुट्ट्या आहेत, आणि अशा वेळेला जर का तुम्ही बाहेर गेलात तर अजिबात तुम्हाला राहायची सोय होत नाही, खायची प्यायची सोय होत नाही, तुम्ही धड काही बघू शकत नाही, ट्रॅव्हलिंगमध्ये सगळे ट्रॅफिक जॅम होतो, जे तुमचा सगळा मूड जातो, कारण सगळं तुमचं जे लक्ष असतं ते ट्रॅव्हलिंगमध्येच असतं, तुमचा वेळही ट्रॅव्हलिंगमध्ये जातो. आणि आपण मात्र नुसतंच म्हणत राहतो की काय किती ट्रॅफिक, सगळेजण फिरायला लागलेत, सगळेजण फिरायला लागलेत, सुट्ट्या आहेत म्हणून, त्यातलेच आपण एक असतो. त्यामुळे तुम्हाला फिरायचं असेल ना तर ऑड डेला जायचं, म्हणजे साधारणतः पंढरपूरला जायचं असेल तर सोमवारी जायचं, फारशी गर्दी नसते. म्हणजे मला तिथल्याच एका मैत्रिणीने सांगितलं, अगं कधी पण यायचं असलं तर सोमवारी ये. तुम्हाला मी सांगते की एकदा तर आम्ही धनत्रयोदशीला गेलो होतो बरं का पंढरपूरला, आम्ही आणि देव, देव आणि आम्ही, इतकी मस्त मज्जा आली की नाही. तसंच कोल्हापूरच्या अंबाबाईलाही बऱ्याच वेळेला मी असंच करते, ऑड डेला जायचं, म्हणजे मंगळवार, शुक्रवार, रविवार, शनिवार हे दिवस सोडायचे आणि जायचं. खूप छान देवी आपल्याला भेटते. आणि इतर जर का सुट्टीचे काही दिवस असतील तर मग अजिबात जायचं नाही, ऑड डेला जायचं, देवी खूप छान भेटते. हे माझा अनुभव आहे की जेव्हा आपल्या सगळेजणं जेव्हा जातात तिथं तेव्हा आपण कधीच जायचं नाही, कुठेही असू दे, मग पर्यटन असू दे, काहीही असू दे. आता तुम्ही समजा हॉटेलमध्ये शनिवार रविवार गेलात किंवा आता 31 डिसेंबर आलो आणि अशा वेळेला तुम्ही जर का गेलात हॉटेलमध्ये तर तुम्हाला काय क्वालिटी जेवण मिळणार आहे हो. तुमच्या जेवणाचा मूडसुद्धा निघून जातो. फक्त तिथं जे काय लायटिंग केलेलं असतं किंवा काय डेकोरेशन केलेलं असतं तिथं जाऊन फोटो काढायचे, एवढं एकच व्यवस्थित होत असतं. बाकी जेवणाचा तर फार बट्ट्या बोळ असतो, चांगलं जेवण मिळूच शकत नाही. तुम्ही काय 7 वाजता काही जेवायला जाणार नाही आहे. सुरुवाती सुरुवातीला जेवण छान असतं, नंतर त्यांनासुद्धा अर्धा अर्धा पाऊण पाऊण एक एक तास लागतो करून द्यायला, एवढी गर्दी होत असते.
त्यामुळे जर का तुम्हाला पार्ट्या करायच्या असतील 31 डिसेंबरच्या तर घरातच करा असं मी म्हणेन बरं का. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता, पण तुम्हाला जर का हॉटेलिंगला वगैरे जायचं असेल तर अजिबात मज्जा येणार नाही किंवा तुमचा माइंडसेट दुपारी जाऊन या, एक वेळ चालतं, पण संध्याकाळी गेला तर तुम्हाला फक्त गर्दी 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 आणि गर्दी आणि मानसिक स्ट्रेस येईल तुम्हाला. हे असं बऱ्याच वेळेला आमचं झालेलं आहे. आम्ही एकदा 31 डिसेंबरला गोव्याला गेलो होतो. तरुण तरुण लग्न नवीन झालं होतं, मूल अजून 2 वर्षाचं होतं. आणि तुम्हाला सांगते, ना राहायला जागा मिळाली ना खायला अन्न मिळालं. अक्षरशः गाडीत झोपायची पाळी आली होती आम्हाला. बरं, हॉटेलमध्ये अन्न नाही जेवायला खायला, सगळं संपलेलं. असं काहीतरी आम्ही संध्याकाळी मनात आलं म्हणून निघालो, काहीतरी असंच झालं होतं मित्र मित्र, आणि इतके हाल झाले तुम्हाला सांगते. आणि असेच एक दोन प्रसंग घडले आणि माझ्या लक्षात आलं, अरे आपलं घर म्हणजे स्वर्ग आहे, कशासाठी जायचं बाहेर. तर हा एक मुद्दा तुम्हाला मला सांगायचा होता की जेव्हा सुट्टी असते त्यावेळेला तुम्ही तर नेहमी बघता ना की सुट्टीच्या काळामध्ये ते जिथे जिथं लोकं फिरायला जातात, अगदी सिमला कुलू मनालीचे तर इतके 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 फोटो पडतात, किती ती गर्दी, लोकं पोचूच शकत नाहीत त्या डेस्टिनेशनला, एवढे ट्रॅफिक जॅम असतं, कितीतरी तास ट्रॅफिक जॅम असतं. तर हेही मला तुम्हाला सांगायचं होतं की जरी प्लॅन करायचं असेल तरी खरा आनंद मिळेल अशा ठिकाणी प्लॅन करा. आणि फोटोची एक गोष्ट तुम्हाला मुद्दाम सांगायची होती जी मी आजकाल अनुभवली. आता हे बघा, सोने, दागिने, पर्स हे सगळ्या जपून ठेवा, हे काही मी सांगायची गरज नाही आहे. कारण मोबाईलची आजची तुम्हाला गंमत सांगते. परवा एक मला अगदी स्वतः बघायला मिळालं. आपण असं फोटोला उभं राहतो, फोटो काढायला लागतो, तेवढ्यात आपल्या लक्षात येतं, अरे फोटो काढणारच आज आपल्या फोटोमध्ये नाही आहे. मग तेवढ्यात आपण कुणाला तरी सांगतो की फोटो काढता का, फोटो काढता का, आणि त्या व्यक्तीला आपण सांगतो, ती व्यक्ती म्हणते हो हो काढतो काढतो. परवा असंच माझ्या लक्षात आलं, असंच एक ग्रुप फोटो काढत होता आणि तिथं एक तुम्हाला सांगते 10-12 वर्षाचं पोरगं पटकन पळत पळत गेलं, तुमचा फोटो काढून देऊ, तुमचा फोटो काढून देऊ. तर तो माणूस म्हणला, नाही नाही आम्ही काढतोय ना फोटो. नाही नाही तुम्ही पण उभे राहा, मी तुमचा फोटो काढून देतो, तुमचा फोटो काढून देतो. आणि तुम्हाला सांगते की तो मुलगा त्या जर का माणसानं त्या मुलाच्या हातात फोटो दिला कॅमेरा दिला असता किंवा मोबाईल दिला असता तर त्याला तो परत मिळालाच नसता. कारण की त्याच्यापासून फार जवळ अंतरावरती एक टोळकं उभं होतं. माझ्या ते लक्षात येतो, मी लांबून बघत होते या सगळ्या गोष्टी आणि मला असं वाटलं की मी कसं सांगू की तुम्ही त्याच्या हातात फोन देऊ नका म्हणून, कारण माझी ओळख नाही. बरं ते टोळकं होतं, माझ्या लक्षात होतं की हे सगळा तो पोरगा तो त्या टोळक्याच्या सांगण्यावरूनच तिथं आला होता की त्यांच्याकडनं कॅमेरा घे, मोबाईल घे, फोटो काढ म्हणून. मी कसं सांगणार खरं? मी फक्त तिथं उभी होते. मी हळूहळू जसं जमेल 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 तसं त्या मुलाच्या शेजारी जाऊन उभी राहिले, जो फोटो काढणार होता ना तो.
आणि मग असं त्या तिथं जाऊन उभी राहिले, तेवढ्यात काहीतरी त्यांचा प्लॅन बदलला, त्या माणसानं फोटो दिला नाही आणि ते पोरगं त्या माणसाच्या मागच लागलं, तुम्ही थांबा मी फोटो काढतो, तुम्ही थांबा मी फोटो काढतो. तो माणूस म्हणला नाही आम्हाला काढायचा नाही आहे. पण तरीसुद्धा त्या मुलाचा जो मागं लागला होता, तुम्ही थांबा मी तुमचा फोटो काढतो. ते माझ्या अगदी लक्षात आलं की आपण अशा ठिकाणी फसतो. आपण समजा एखाद्या ठिकाणी गेलेलो आहोत, पर्यटनस्थळी म्हणजे एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी गेलेलो आहोत. एकदा मी गणपतीपुळ्यामध्ये पण हेच बघितलं बरं का. एक 3-4 पोरं होती, ती 3-4 पोरं आम्ही 2 दिवस राहिलो होतो तिथं. ह्या वर्षभरातलीच गोष्ट आहे. ती गोल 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 हिंडत होती. आम्ही तिथं राहिलो होतो, त्यामुळे माझ्या लक्षात आलं की हे 4-5 जणांचं जे टोळकं आहे ते सातत्याने सगळ्या ठिकाणी हिंडतंय, नुसतंच हिंडतंय. मग मलाही त्या ठिकाणी थोडासा संशय आला त्यांच्याविषयी. पण हे असंच होतं की ते एकतर फोटो काढून देऊ का म्हणून विचारतात, पुन्हा आपण फोटो काढायच्या वेळेला पर्स खाली ठेवतो, सगळेजण पर्स असं एका ठिकाणी ठेवतात, त्यावेळेलासुद्धा पटकन पर्स उचलायची ही त्यांची स्टाईल असते. आणि असं कुठून तरी काहीतरी निघून जातात की कळत पण नाही कोण गेलं कुठं गेलं काही कळत नाही. तर त्यामुळे स्वतःच्या पर्स सांभाळा, मोबाईल सांभाळा. फोटो जेव्हा काढायला देत असतात त्यावेळेला अनोळखी व्यक्तीच्या हातामध्ये कॅमेरा देऊ नका, तुमचा मोबाईल देऊ नका, कारण की ती व्यक्ती फोटो काढण्याच्या यांनी तो मोबाईल घेऊन जर का पळत गेली तर तुम्ही काही करू शकत नाही, कारण इतकी गर्दी असते, तुम्हाला त्या ह्यानी पळता येत नाही, तिथल्या जागा माहीत नसतात. आणि पळणारं ही जे पोरगं असतं ना हे लहान असतं, मोठी मुलं नाही आहेत. आणि लहान पोरं नेहमीच पळापळी करत असतात, खेळत असतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. हे माझ्या सातत्याने लक्षात आलं. त्या गणपतीपुळ्याच्या ट्रिपमध्ये सुद्धा हे लक्षात आलं, परवासुद्धा 2 कार्यक्रमांमध्ये माझ्या लक्षात आलं की ही लहान मुलं जी आहेत 10-12 वर्षाची, 8, 9, 10, 12 वर्षाची, ही नॉर्मल कुठेही गेली तरी पळापळी खेळतात, त्यामुळे त्यांच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष असतं. त्यामुळे समजा जरी एखादा मुलगा त्या वयातला मोबाईल मारून पळत पळत गेला तर कोणीही त्या मुलाकडे बघणार नाही किंवा तो का पळतोय म्हणून त्याच्याकडे दुर्लक्षच केलं जाईल, कारण की तिथं मुलं बरीच खेळतच असतात आणि हा त्यांचा ग्रुप असतो खेळणारा. आणि हे पोरगं पटकन मोठ्या मुलाच्या हातात देतं आणि तिथनं कधी गायब होतं आपल्याला काहीही कळत नाही. ही नवीन स्टाईल आहे चोरी करायची. परवा आमच्या घरावरूनच <clears throat> आता तुम्हाला माहिती आहे की 2 साड्या 3 साड्या द्या, त्याच्यावर एक टब घ्या, एक टब घ्या, प्लास्टिकचा टब घ्या, असं ते ओरडत जात असतात. 3 साड्या द्या, 2 साड्या द्या, त्याच्यावर एक प्लास्टिकचा टब घ्या. अर्थात तो टब घेतल्याच्यापासून तिसऱ्या दिवशी फुटतो, ती गोष्ट वेगळी. एवढा तो हलका आणि बाद असतो. तो माणूस काय जो टब घ्या म्हणून ओरडत होता तो माणूस काय ओरडत होता माहिती आहे काय? तो म्हणत होता 2-3 फुटके मोबाईल <laughs> तुटके मोबाईल द्या आणि एक टब घ्या.
डोक्याला हात लावायची पाळी आली. मी परत एकदा ऐकलो, 2-3 फुटके तुटके मोबाईल द्या आणि त्याच्यावरती टप घ्या. काय त्या मोबाईलची किंमत झाली आणि काय त्याची झाली. आपण किती महागडे मोबाईल घेत असतो, परंतु काय माहिती का, पूर्वीचे जे मोबाईल आहेत ना ते आता 3Gवाले होते, 2Gवाले होते, त्यांचा काहीही उपयोग नाही. त्यामुळे आता ते मोबाईल अक्षरशः आमच्याही घरामध्ये 7-8 मोबाईल पडलेले आहेत वेगवेगळे वेगवेगळे. त्या त्या वेळेला चांगलं काम दिलं, नंतर त्या बॅटऱ्यासुद्धा मिळत नाहीत, खराब होऊन जातात. आणि आता तर काय 3G mobile चालत नाही, 2G तर कधीच कुठंतरी गेले. अशी अवस्था आहे मोबाईलचीसुद्धा आत्ता. आणि हे जे आत्ता चांगल्यापैकी जे मोबाईल आहेत त्या मोबाईलमध्ये सगळे ॲप्स असतात, सगळं असतं, आपल्या सगळाच डाटा त्याच्यामध्ये असतो. आपण जरी त्याला लॉक केलेलं असतं तरी ते लॉक उघडणारी माणसं असतात. तर त्यामुळे मोबाईल सगळ्यात सांभाळून ठेवा. पर्समध्येच तुम्ही स्लिंगिंग पर्स घाला, अशी टाकतात ना तिरपी, तशीच पर्स ठेवायची. तुम्ही जर का नुसती अशी टाकायची पर्स घेतली तर 100% तुम्ही अशी काढून ठेवता. जेवायला बसा, खायला बसा, हॉटेलमध्ये बसा, कुठेही बसा, आपण काढून ठेवतो आणि ती काढून इकडं तिकडं बघेपर्यंत ती पर्स उचललेली असते. त्यामुळे पर्स ही नेहमी तिरपी घ्यायची, अशी मोठी. आणि ती तुम्ही पर्स घेऊन काय वाटेल ते करा, हिंडा, फिरा, खेळा, पाण्यात जा, समुद्रात जा, कारण की ते असं आपण घातलेलं असतं, असं वरच्यावर असतं, त्यामुळे एकदम सेफ, काहीही होत नाही त्याला आणि जायची भीती नाही. कारण की पैसे, मोबाईल, सगळ्या गोष्टी आपण सारख्या अशा ठेवत असतो आणि आपल्याला त्या अडचण करत नाहीत. मग तुम्ही साडी असू दे, ड्रेस असू दे, जीन्स घाला, काही घाला, पण अशी तिरपी स्लिंग घालायची. कधीही मोबाईल, आपली जी पर्स असते, त्या हल्ली ज्या पर्स असतात त्या अशा तिरप्या घालायच्या. साईडला घालायच्या ज्या पर्स आहेत नुसत्या फॅशनच्या, त्या फॅशनच्या पर्स अजिबात वापरू नका. त्या जराशा मोठ्या पण असतात आणि त्यामुळे जिथं तिथं जाऊ तिथं आपण बसलो की आपण ठेवतो, बसलो की ठेवतो. आणि जरासं दुर्लक्ष झालं तरी ती पर्स उचलायची टॅक्ट हल्ली मुलांच्याकडे आहे. आणि ह्याच्यामध्ये तरुण मुलंच आहेत असं नाही, ह्याच्यात लहान पोरं घेतलेली आहेत आता आजकाल. पोरं आहेत, पोरी आहेत, बायका आहेत, चटकन उचलतात. परवा एका देवळामध्ये सुद्धा असं बघायला मिळालं मला. पण आपण तिथं पोचेपर्यंत ते सगळं होऊन गेलेलं असतं, घडून गेलेलं असतं. खूप सावध राहा. पहिल्यासारखं आता जग राहिलेलं नाही, पहिल्यासारख्या पैशाच्या चोऱ्या आता राहिलेल्या नाहीत. आत्ताच्या चोऱ्या आहेत त्या मोबाईलच्या चोऱ्या आहेत आणि त्या अशा पद्धतीने होत असतात. मला आज वाटलं ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर कराव्यात, मी शेअर केल्या. तुम्हाला असं वाटतं की मॅडम तुमचा काहीच काही जणं लिहितात, म्हणजे एक दोन जण, मॅडम, तुमचा कॉन्टेंट नसतो म्हणून तुम्ही गप्पा मारता. नाही, तुम्हाला मी एक सांगू का, खूप जणी अशा आहेत की ज्या महाराष्ट्राच्या बाहेर राहतात. मी देशाच्या बाहेरसुद्धा म्हणत नाही आहे, महाराष्ट्राच्या बाहेर राहतात आणि त्या ठिकाणी त्यांना मराठी बोलणारा आसपास कोणी असत नाही. आणि मी जेव्हा बोलते तेव्हा मी खूप बोली भाषेमध्ये बोलते, गप्पा मारत असते मी तुमच्याशी. असं मी काय भाषण दिल्यासारखं असो किंवा बातम्या दिल्यासारखं बोलत नसते. आणि त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या बोलणंसुद्धा असतं, सगळ्या गप्पा त्या खूप जवळच्या वाटतात. आणि हे जेव्हा त्या कमेंटमध्ये सांगतात किंवा आपल्या रिलेटिव्हकडे सांगतात किंवा आपल्या मैत्रिणींना सांगतात आणि मुद्दाम सांगतात की मॅडमना सांगा, तुमच्या मैत्रिणीला सांगा की आम्हाला त्यांचा खूप आधार वाटतो. आम्ही जेव्हा परदेशात राहतो, आम्ही परगावात राहतो, त्या ठिकाणी आम्हाला त्यांचा खूप आधार वाटतो, रोज भेटल्यासारखं वाटतं आम्हाला. आणि हे जेव्हा त्या मला असा निरोप पाठवतात कुणाकडनं तरी, कमेंटमध्ये तर तुम्ही नेहमी असं लिहितच असता, तुम्ही मस्त लिहित असता कमेंट, मला खूप छान वाटतं तुमच्या सर्व कमेंट्ससाठी धन्यवाद, धन्यवाद आणि फक्त धन्यवाद. पण ज्यांनी माझ्यापर्यंत हे असे निरोप पोचवलेले आहेत किंवा मला बाहेर गेलं की मला हल्ली जेव्हा सबस्क्रायबर्स खूप जास्त भेटत असतात त्यावेळेला सगळेजण हेच सांगतात की आम्हाला कोणतरी बोलतं आहे आमच्याशी, संवाद साधतं आहे असं वाटतं. नाहीतर आजकाल घरातला संवादच कमी झालेला आहे. विचारायचं तर कुणाला विचारायचं, मोठी माणसंसुद्धा नाही आहेत, नात्यामधला तेवढा गोडवा राहिलेला नाही आहे. पण तुम्ही जेव्हा बोलता किंवा आमच्या मनामध्ये एखादा जेव्हा प्रश्न आलेला असतो तेव्हा नेमकं तुम्ही त्याच्यावरच बोलता, इतक्या घरगुती भाषेमध्ये बोलता तुम्ही, बोली भाषेमध्ये, की आम्हाला असं वाटतं की तुम्ही समोर बसूनच आमच्याशी गप्पा मारता. आमच्या आजूबाजूला कोणी मराठी भाषेमध्ये बोलणारं नाही आहे, आपल्या भाषेत बोलणारं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही अशा ह्या सहजगत्या अशा ह्या भाषेमध्ये बोलता तेव्हा आम्हाला असं वाटतं की नाही, आम्ही तुमच्याशीच बोलतो आहे. आणि हे फिलिंग आम्हाला खूप छान आहे. आणि अशा सगळ्यांच्यासाठी म्हणून आजकाल माझी थोडीशी जी स्टाईल बदललेली आहे बोलण्याची, सांगण्याची, कारण की खूप सारे औषधं, उपचार ह्याच्यावरती एक 2000 वगैरे आपले व्हिडिओज आहेत, तेच तेच तरी मी किती बोलणार आहे ना. पण ह्या सर्व ज्या गप्पा आहेत तेव्हा माझ्या जेव्हा लक्षात आलं की हे जे घरापासून, देशापासून, आपल्या आपल्या लोकांपासून खूप लांब जे आहेत त्यांना आपलेपणा देणारं हे चॅनल होत चाललेलं आहे. तुम्हाला मी आपली खूप वाटते, कारण की माझ्या बोलण्यामुळे, आपण ज्या प्रकारचे विषय घेतो त्यामुळे. आणि असं जेव्हा तुम्ही माझ्यापर्यंत हे निरोप पोचवता कमेंटद्वारे किंवा प्रत्यक्ष, तेव्हा माझ्या लक्षात येतं की खरंच आपल्या चॅनलचं ध्येयच ते आहे ना की happy and healthy life at home.